निर्माण केलेला सचिनजी यांना सुंदर चित्रपट आणि हा चित्रपट मुंबईत सुद्धा रिलीज झाला पाहिजे. आपण सगळ्यांनी याचा सपोर्ट केला पाहिजे आणि साऱ्या महाराष्ट्रभर हा विषय खरोखर कार्यकर्त्यांचा कसा सत्यानाश केला जातो स्थापित पक्षांकडून हे पोचायला पाहिजे जनतेपर्यंत आणि त्यासाठी हा सगळ्या महाराष्ट्रात चित्रपट जायला पाहिजे. त्याबद्दल आपण सचिनजीचं पुन्हा एकदा अभिनंदन करू, पूर्ण टीमचं अभिनंदन करू आणि आमच्या प्रणालीचं विशेष अभिनंदन. उत्तम अभिनय, धन्यवाद.
तिरडे कुणबी समाजाचे अध्यक्ष आहे सर, टाळ्या वाजवा. आणि अ, परत परत तुम्हाला एकदा आवाहन करतोय की तुम्ही सगळे रसिक प्रेमी, रसिक मायबाप, तुमच्यामुळे हा थिएटर नाही, तुमच्यामुळे हा डाईस नाही आणि तुम्ही आले तरच याची मजा राहील. म्हणून तुम्ही घरी जात असताना आपल्या आजूबाजूच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व परिवारांना एकदा थिएटरला पाठवावं, नक्की त्याला हे फिल्म, हा चित्रपट दाखवावा, एवढी माफक अपेक्षा तुमच्याकडून करतोय.
बरं सचिन, इथे उभे राहा, इकडून इकडचा फोटो काढू.
या.
थांबा सगळे, बसून राहा.
आणि जे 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 टीम घेऊन आलेले आहेत त्यांनी आपण सगळ्या टीम सोबत खाली फोटो घ्यायचे आपल्याला. आणि तुमचे बाईट सुद्धा घेत आहे, पत्रकार बंधू आलेले आहेत. या असे फोटो एक मिनिट थांबून जा, बसून. जीवन दादा म्हणा.